शेतकऱ्यांसाठी राज्य शासनानं अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेत. स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी हे ब्रीद जपत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयांचं अर्थसहाय्य यासह अर्थसंकल्पात विविध पातळ्यांवर सहाय्य करण्यात आलंय.
शेतकऱ्यांचा विजेचा खर्च कायमस्वरूपी कमी करण्याचा विचार करून सरकारनं बळीराजा वीज सवलत योजना लागू केली आहे. यानुसार कृषी पंपांना मोफत वीज दिली जाणार आहे. 7.5 अश्वशक्ती मोटार असलेल्या लहान मध्यम शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जाईल. 44 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी कृषी वाहिन्यांचे विलगीकरण आणि सौर ऊर्जाकरण करण्याचा 15,000 कोटी रुपयाचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी, मोफत, यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या योजनेच्या करता 8,50,000 शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याचे मी जाहीर करीत आहे. अध्यक्ष महोदय, तूफानों में संभलना जानते हैं, अंधेरों को बदलना जानते हैं, चिरागों का कोई मजहब नहीं है, ये हर महफिल में जलना जानते हैं.
त्याशिवाय मागेल त्याला सौर ऊर्जा पंप दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जाकरण करण्याचा 15,000 कोटी रुपयांचा प्रकल्प राबवला जाणार असून एकूण 8,50,000 शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. जलयुक्त शिवार अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 650 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद यासाठी केली आहे. गाव तिथं गोदाम या नवीन योजनेत पहिल्या टप्प्यात 100 नवीन गोदामांचं बांधकाम तसंच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती केली जाणार आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा 6,000 कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यांमध्ये राबवला जाणार आहे. विविध अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणं, वितरण प्रणालीतील सुधारणांसाठी नाबार्डद्वारे 15,000 कोटी रुपयांचे दीर्घ मुदतीचं अर्थसहाय्य मंजूर झालंय. दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरता प्रति लिटर 5 रुपयांप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै 2024 पासून पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन 2023-24 मध्ये 350 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे 851 कोटी 66 लाख रुपये अनुदान दिल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी चालू अर्थसंकल्पात भरीव निधीची तरतूद केली आहे, असंही Ajit Pawar यांनी सांगितलं. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतमालाच्या नुकसानीपोटी जुलै 2022 पासून 15,245 कोटी 76 लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना करण्यात आली आहे. तर नोव्हेंबर डिसेंबर 2023 मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या 24,47,000 शेतकऱ्यांना 2,253 कोटी रुपयांची मदत केली आहे, अशीही माहिती अर्थमंत्र्यांनी यावेळी दिली.